आपलं पुणे विद्येचं माहेरघर म्हणून ओळखलं जायचं, मात्र तेच पुणे कोयता गँगवाल्यांचं माहेरघर झालंय का असा सवाल आता निर्माण झालाय आणि त्याला कारण ठरलंय समोर आलेला हा भयानक व्हिडिओ. पुण्यात पुन्हा एका तरुणावर कोयत्यानं सपासप वार करण्याचा व्हिडिओ समोर आलाय. पुण्याच्या भारती विद्यापीठ पोलीस ठाण्याच्या हद्दीतील हा प्रकार आहे. एका तरुणावर पाठलाग करून कोयत्याने सपासप वार करण्यात आले. दोन फेब्रुवारी रोजी रात्री साडेआठ वाजताची ही घटना आहे. लाकूड तोडण्यासाठी आपण जसे घाव घालतो तसे घाव या तरुणावर घालण्यात येत होते. तो वाचवण्यासाठी त्याच्या पाया पडत गयावया करत होता. बघ्याची मोठी गर्दी होती, मात्र कोणी त्याला सोडवण्याचा प्रयत्न केला नाही. आदित्य सुनील कांबळे असे या गंभीर जखमी झालेल्या तरुणाचं नाव असून सध्या त्याच्यावर रुग्णालयातील अतिदक्षता विभागात उपचार सुरू आहेत. मारहाणीत त्याच्या डोक्यात तीस पेक्षा अधिक जास्त टाके पडल्याची माहिती आहे. खुनी हल्ल्याचा हा प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. या प्रकरणी भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपी विरुद्ध मैत्रिणीस तक्रार देण्यास भाग पाडलं म्हणून आदित्य याच्यावर हा खुनी हल्ला करण्यात आला. दरम्यान एवढा गंभीर प्रकार असताना देखील पोलिसांनी अद्याप याबाबत खुनाच्या प्रयत्नाचा गुन्हा दाखल केलेला नाही. याबाबत केवळ इच्छापूर्वक हत्याराने जबर दुखापत करणे या कलमाखाली या कलमाखाली गुन्हा दाखल करण्यात आलाय असा आरोप तरुणाच्या कुटुंबियांनी केलाय.